नमस्कार मंडळी, आज आपण जर्मन भाषेत आपल्या आवडीनिवडींबद्दल बोलायला शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. जर्मनमध्ये मला आवडते हे सांगण्यासाठी Ich mag gerne हा वाक्यप्रयोग वापरतात, ज्याचा अर्थ मी आनंदाने करतो असा होतो. Ich mag gerne gehen in das Kino म्हणजे मला सिनेमाला जायला आवडते. जेव्हा तुम्हाला तुमची आवड किंवा छंद सांगायचा असेल तेव्हा mein Hobby असे म्हणा. Mein Hobby ist gehen dort म्हणजे माझा छंद फिरणे आहे. जर तुम्हाला पुस्तके वाचायला आवडत असतील तर Ich lese हा शब्दप्रयोग शिका. Ich lese gerne Bücher विशेषे Mein Hobby ist gehen. जर्मनमध्ये एकत्र किंवा सोबत या अर्थाने zusammen हा शब्द वापरला जातो. Wir gehen spielen zusammen म्हणजे आपण सोबत खेळायला जाऊया का? जर्मनमध्ये कोणाला तरी त्यांच्या आवडीबद्दल विचारायचे असल्यास Was machst du असे विचारा. Mein Hobby ist spielen. Was machst du म्हणजे माझा छंद खेळणे आहे, तू काय करतोस? तर मित्रांनो, या सोप्या वाक्यप्रयोगांनी तुम्ही जर्मन भाषेत तुमच्या आवडीनिवडींबद्दल नक्कीच बोलू शकता.